नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. शिवसेना पक्षाचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे शहरात जनता दरबाराचं आयोजन करून वनमंत्री गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शह दिल्याची चर्चा रंगली असतानाच त्यावर आता वनमंत्री गणेश नाईक यांनी सोमवारी स्पष्टीकरण दिले. जनता दरबार एकनाथ शिंदे यांना शह देण्यासाठी नव्हे, तर जनतेला दिलेला शब्द पाळण्यासाठी महायुती म्हणून तिन्ही पक्ष प्रयत्न करीत असून त्यासाठीच हा जनता दरबार आयोजित केल्याचं नाईक यांनी स्पष्ट केलंय. ठाणे येथील खारकरआळी भागातील रघुवंशी हॉलमध्ये सोमवारी वनमंत्री गणेश नाईक यांनी जनता दरबार घेतला. यापूर्वी त्यांनी पत्रकारांशी बोलताना जनता दरबार घेण्यामागचं कारण स्पष्ट केलंय. 1995 साली मी मंत्री झालो, तेव्हापासून जनता दरबार घेतो. ठाणे शहर, मीरा भाईंदर, नवी मुंबई आणि जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात जनता दरबार घेत आहे. त्यामुळे जनता दरबार एकनाथ शिंदे यांना शह देण्यासाठी नाही, महायुती म्हणून आम्ही तिन्ही पक्ष एकत्रितपणे काम करतोय. त्यामुळे जनतेला दिलेला शब्द पाळण्यासाठी हा जनता दरबार आयोजित केल्याचं नाईक यांनी स्पष्ट केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि आम्ही सर्व मंत्री एकमेकांना पूरक काम करतोय. एकूणच महाराष्ट्र थांबणार नाही या टॅगलाईन प्रमाणे आम्ही सर्वजण कामाला लागलोय. आपली गाऱ्हाणे मांडण्यासाठी सर्वच नागरिक मंत्रालयात येऊ शकत नाही. मंत्र्यांना कुठे भेटायचे असा प्रश्न त्यांच्यापुढे असतो. त्यामुळे जनतेत जाऊन त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी हा जनता दरबार घेण्यात आलाय, असंही त्यांनी म्हटलंय. जनता दरबारात निवेदनं स्वीकारली जातील आणि 15 दिवसात त्यावर काय कारवाई झाली याचा आढावा पुढच्या जनता दरबारात घेतला जाईल, असं नाईक म्हणाले. यावेळी आमदार निरंजन डावखरे, संजय केळकर, अप्पर जिल्हाधिकारी मनीषा जायभाये धुळे, प्रांताधिकारी उर्मिला पाटील, उमेदच्या प्रकल्प संचालक छायादेवी शिसोदे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, जिल्हा नियोजन अधिकारी वैभव कुलकर्णी, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, कार्यकारी अभियंता सुनील पाटील, संदीप चव्हाण, जिल्हा कोषागार अधिकारी महेंद्र कुमार कोंडे, ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त उमेश बिरारी, जिल्हा उपनिबंधक डॉक्टर किशोर मांडे, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक सोनाली देवरे यांच्यासह अन्य विविध शासकीय विभागांचे अधिकारीही उपस्थित होते.
माझ्याकरता जनता दरबार नवीन नाही. मी 95ला मंत्री झालो तेव्हापासून जनता दरबार सुरू झालेले आहेत. किंबहुना त्याच्यानंतर दर आठवड्याला नवी मुंबईत आणि ठाण्याला जनता दरबार भरायचा, पंधरवड्याने भाईंदरला भरायचा आणि एक महिन्याच्या आतमध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन जनता दरबार घेतलेला आहे. त्याला अखंड ठाणे जिल्हा होता. पालघर आता नंतर विभक्त झाला आहे. या ठिकाणी एकनाथजी शिंदेना वगैरे काय म्हणजे क्लेश देण्याकरता वगैरे काय नाही. आम्ही महायुतीचे आम्ही सगळे घटक आहोत. माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार या तिघांच्या नेतृत्वाखाली हे सरकार सामर्थ्यपणे चाललेलं आहे आणि भविष्यकालामध्ये जनतेने दिलेला शब्द हा पूर्ण करण्याकरता सगळ्यांचा म्हणजे खटाटोप नाही, सगळ्यांचा प्रयत्न आहे. एकूणच 100 दिवसाचा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांनी सगळ्याच खात्यांना दिलेला आहे आणि महाराष्ट्र आता थांबणार नाही ही जी टॅगलाईन आम्ही घेतलेली आहे त्या टॅगलाईनच्या अनुषंगानं जनतेच्या जवळ जाऊन जनतेच्या समस्या ऐकण्याकरता हा जनता दरबार आहे. निरंजन डावखरे, संजयजी केळकर हे कार्यक्षम आमदार आहेत. ते त्यांच्या कनेक्ट असलेल्या लोकांची कामं ऐकतातच, परंतु ठाणे जिल्ह्यातल्या सर्व लोकांना काही इथे काय ठाणे म्हणजे ठाणे लोक विधानसभा मतदारसंघातले लोक नाही, ठाणे शहरातले किंबहुना काही प्रमाणात कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, भिवंडी इकडचे घटक सुद्धा येतील आणि ठाणे हा जिल्ह्याचा सेंटर असल्या कारणानं ते सर्व लोक येतील अशी अपेक्षा आहे.
दिवा येथील 54 बेकायदा बांधकामांवर न्यायालयाने कारवाईचे आदेश दिल्याने ठाणे महापालिकेचे पथक येथील एका इमारतीवर कारवाईसाठी गेले होते. या पथकाला येथील रहिवाशांनी कडाडून विरोध करत आंदोलन केलंय. दिवा शहरात ठिकठिकाणी आत्मदहनाचे फलक उभारण्यात आले आहेत. तसेच महिलांच्या हातामध्ये पेट्रोल घेऊन नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. रहिवाशांकडून प्रचंड घोषणाबाजी केली जाते. दिवा परिसरातील 54 बेकायदा इमारती पाडण्याचे आदेश उच्च न्यायालयाने नुकतेच दिलेत. त्यानुसार ठाणे महापालिकेने आनंद पार्क या इमारतीवर कारवाईसाठी पथक निघाले होते. कारवाईसाठी महापालिकेचे पथक येणार असल्याची माहिती मिळताच स्थानिक रहिवासी आक्रमक झालेत. इमारतीवर कारवाई झाल्यास आम्ही आत्महत्या करू असा इशारा रहिवाशांनी दिलाय. महिलांनी येथील मुख्य रस्ता अडवून ठेवलाय, तर आमच्या मुलांच्या परीक्षा सुरू आहेत असं असतानाही महापालिका कारवाईसाठी येत असल्याचा आरोप रहिवाशांनी केलाय. महापालिका आमच्याकडे आदेशाबाबत कोणतीही माहिती दिली नसल्याचा आरोप रहिवाशांनी केलाय. रहिवाशांच्या हातामध्ये बाटल्या भरून पेट्रोल होते, त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. महापालिका पथक येथे जेसीबी हातोडा घेऊन दाखल झाल्यानंतर रहिवाशांनी त्यांचा रस्ता अडवलाय. दिवा शहर परिसरात पोलिसांचा अतिरिक्त बंदोबस्त लागलेला आहे. दिवा परिसरात 2017 ते 21 या काळात उभारण्यात आलेल्या इमारतींविरोधात एका नागरिकाने उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर नुकतीच सुनावणी पार पडली. या 2017 ते 21 या काळात उभारण्यात आलेल्या 54 बेकायदा इमारती पाडण्याचे आदेश न्यायालयाने पालिका प्रशासनाला दिले आहेत. यातील 2 इमारतधारकांनी कारवाई थांबवण्यासाठी न्यायालयातून आदेश मिळवला असून उर्वरित 52 इमारतींवर कारवाई केली जाणार आहे. या इमारतींमधील रहिवाशांना पालिकेने नोटिसा बजावल्या आहेत. यानंतर येथील रहिवाशांनी आता राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे. त्यातच आता कारवाई होणार असल्याने रहिवाशांकडून तीव्र आंदोलन केलं जात आहे.
ही बिल्डिंग ही एक अनधिकृत इमारत आहे आणि त्या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात एक रिट पिटिशन दाखल झाली होती. रिट पिटिशनमध्ये महापालिकेला विचारणा करण्यात आली की आता ही अनधिकृत आहे तर तुम्ही काय करणार? महापालिकेने रिट पिटिशनमध्ये उत्तर दिलेलं आहे की अनधिकृत आहे म्हणून याच्यावर महापालिका कारवाई करेल.
साहेब, पण रहिवाशांचं म्हणणं आहे की आम्हाला हार्ड कॉपी मिळालेली नाहीये, म्हणजे असा आदेश.
लेखी आदेश आले नाहीये.
बघा कसं आहे, हायकोर्टचे आदेश, बिल्डिंग इलिगल आहे, हायकोर्टच्या आदेशाची काय गरज आहे?
18 वर्षांनीच कसं काय रिपिटिशन टाकलं गेलं कोणाकडनं? 18 वर्षांनी कारवाई आली, 18 वर्षांनी कारवाई आली.
आता त्याच्याने रिट पिटिशन टाकला, ज्यांनी ज्यांनी रिट पिटिशन टाकला तुम्ही त्यांना विचारा ना की 18 वर्ष काय करत होते ते.
सर, काल एका राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्याने सांगितलं की ज्या बिल्डिंगची बांधकामं चालू आहे त्याच्यावरती कारवाई होत नाही आणि जुन्या इमारतीवरती कारवाई होते, तर या संदर्भात काय सांगा?
मी कायम एकच गोष्ट सांगत असतो की बघा, इलिगल बिल्डिंगच्या विरोध कारवाई ही एक प्रक्रिया आहे, नियमानुसार कारवाई चालू असते. मी मान्य करतो की कधी कधी एक असं लोकांमध्ये समज निर्माण होतो, कारवाई होत नाही, पण आपल्याला माहिती असायला पाहिजे की कारवाई करताना एक प्रोसिजर असते, एक ज्याला आपण DPL म्हणतो, ड्यू प्रोसेस ऑफ लॉ. त्या सगळ्या गोष्टी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कारवाई आपल्याला करता येत नाही. तर DPL सुरू आहे, कारवाई पण सुरू आहे. आता आपण म्हणाल साहेब हे इतकी जुनी इमारत याच्यावर कारवाई का? आता विषय आता त्याचा आता समोर आला आणि म्हणून महापालिका कारवाई करत आहे.
पण सर, पाणी बिल भरताय, टॅक्स भरतायत, हे सगळं बिल भरत असतानाही कारवाई आहे, नेमकं काय?
मी तर याच्या पुढे अजून ऍड करून सांगतो, ही बिल्डिंग क्लस्टरमध्ये पण आहे, पण ह्याचा अर्थ हे नाही की ही बिल्डिंग लिगल आहे ना, इलिगल आहे म्हणून कारवाई आहे.
बरोबर. तरी तोडलं तर यांचं कुठे पुनर्वसन होणार का?
हे बघा, आता कसं आहे की पुनर्वसन संदर्भात मी इमिडिएटली कॉमेंट करणार नाही, हा एक टेक्निकल विषय आहे, कारण की इथे क्लस्टर आहे, तर क्लस्टरच्या काय तरतुदी असतील त्यानुसार मग या गोष्टींवर विचार केला जाईल.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी.
डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
राज्यव्यापी साप्ताहिक वृत्तपत्र पत्रकार महासंघ आणि धडक कामगार युनियन आयोजित ठाण्यात एक दिवसीय क्रिकेट सामन्याचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी पत्रकार संघ, महापालिका कर्मचारी संघ, पोलीस संघ आणि डॉक्टर असे 8 संघ यांनी सहभाग घेतला. रविवार 23 फेब्रुवारी रोजी सचिन तेंडुलकर क्रीडा संकुलनात या क्रिकेट सामन्याचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीने क्रिकेट सामन्याला रंगत आली. आमदार संजय केळकर, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ कोकण ठाणे सल्लागार प्रमोद इंगळे, माजी नगरसेवक अमित सरया, समाजसेवक घनश्याम भुयार, माजी नगरसेवक तथा ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण, आम आदमी पक्षाचे युवक नेते अमर आमटे, युवासेना प्रवक्ता राहुल लोंढे, परिवर्तन व महिला बालविकास संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सोनिया गिल, ज्येष्ठ क्रिकेट प्रशिक्षक शशी नाईक तसेच धडक कामगार युनियनचे संस्थापक अध्यक्ष तथा मुंबई मित्र व वृत्तपत्र मित्र समूह संपादक अभिजित राणे यांच्या उपस्थितीत विजेता डॉक्टर संघ वेदांत हॉस्पिटल यांना प्रथम पारितोषिक देण्यात आले. राज्यव्यापी साप्ताहिक वृत्तपत्र पत्रकार महासंघ आणि धडक कामगार युनियन यांच्या वतीने घेण्यात आलेल्या या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात 24 न्यूज मराठी बाणा, BM travels, Bodh entertainment, KK tours, Shivneri ambulance, Titan Medicity hospital यांचे विशेष सहकार्य लाभलंय.
पत्रकार संघाने हे जे आयोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये महानगरपालिका, पोलीस, काही प्रशासकीय अधिकारी आणि डॉक्टर अशा लोकांना सगळ्यांना एकत्र करण्याचं नियोजन हे पत्रकार संघाने केलेलं आहे. टोटल 8 सामने आहेत, नॉकआउट आहेत, एकदिवसीय सामना आहे आणि सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना एकत्र करण्याचा विचार या संघाने केलेला आहे.
किती संघ यामध्ये सहभागी?
टोटल 8 आहेत. बक्षीस स्वरूप प्रत्येक आठही टीमला, कोणत्याही टीमला आम्ही नाराज केलेलं नाहीये. सर्व टीम म्हणजे आठीच्या आठी टीमला आम्ही सर्वांना पुरस्कार आमच्याकडून आणि सन्मान चिन्ह देण्यात आलेलं आहे. आव्हान म्हणजे एक प्रकारे बघायला गेलं तर म्हणजे अशा अधिकारी प्रशासकीय वर्गांना तेवढा टाइम नसतो, इव्हन आम्हाला स्वतःही टाइम नसतो, तुम्हालाही स्वतःला टाइम नसेल त्या गोष्टीला. पण काही अशा काही गोष्टी आहेत की सर्वांना एकत्र करण्याचा विचार हा माझा एकट्याचा तरी होता, म्हणून मी एक संघाच्या नावाने सर्वांना एकत्र करून हा विचार एक प्रकार हा जे नियोजन करण्याचं प्लॅनिंग आमच्या लोकांकडून झालेली आहे. यापुढे ह्याच्यापेक्षा जास्तही विचार आम्ही पुढच्या वर्षी करू, हे माझी ग्वाही आहे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.